नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये का कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन असा आला असाल त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे लासलगाव. लाल कांदा आवक होती पंचवीस हजार सहाशे सात क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे एक रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. यानंतरची बाजार समिती आहे येवला. लाल कांदा आवक होती आठ हजार क्विंटल, किमान दर मिळाला चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. तर पुढची बाजार समिती आहे कोल्हा सोलापूर. आवक होती शेहेचाळीस हजार सातशे चाळीस क्विंटल, किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती अठरा क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर मिळाला तीन हजार चारशे रुपये. यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर. आवक होती दहा क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. यानंतरची बाजार समिती आहे विटा. आवक होती चाळीस क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. शेवटची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक होती सहाशे क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये.